मैंने जीवन किया अर्पण भीम जी के चरणों में, मुझे किसी की नहीं। याद करो बीते दिनों की, आजादी के पहले की, इस अंग्रेज गोरे दहले के, इस देश के नहले पे अंग्रेज गोरे दहले की, सागर के उस पार जिन्होंने साल 150 राज किया, कुचल तो डाले सुपूत मगर माँ भारत को बर्बाद किया. उसी वक्त के गांधी नेहरू कांग्रेस के जो लीडर थे, तिलक केसरी नाना पदरी सुभाष बाबू लीडर थे. स्वतंत्रता के लिए सभी ने कसमें कसमें खाई थी और शिरीष जैसे बालक ने तो जान तक गवाई थी. सबका नारा स्वतंत्रता का, सबका नारा स्वतंत्रता का, सबको आजादी प्यारी थी. स्वतंत्रता के सभी मरीज थे, स्वतंत्रता ही बीमारी थी. देश के इंकलाबी बेहिसाब बेलगाम थे, उस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे. गुलामी की जंजीर तोड़ने एक शोला भड़का था. उस देश, उस देश दीवाना हूँ. धन्यवाद.
मित्र हो, शफीकसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. ही कवाली फार जुनी आहे. इथं बऱ्याच लोकांना ही कवाली जरूर माहीत आहे. आनंद शिंदे यांची ही कवाली अगदी हुबहू तशीच आपल्या समोर शफीकनं सादर केली. एकदा जोरदार शेवटपर्यंत टाळ्या होऊ देत. Thank you.
कालकथित भिकाजी कांबळे फणसट यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या कन्या आदरणीय सौ संगीता पी पवार यांच्याकडून 500 रुपयांचं धम्मदान या ठिकाणी आलेलं आहे. त्यांच्यासाठी एक जरा जोरदार टाळ्या होऊ दे. याच्यानंतर आणखी सुंदर असं गीत मी तुमच्यापर्यंत देणार आहे. या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जितकं केलं ना तितकं कोणीच कधी केलं नाही, लक्षात ठेवा. एक माई, एक माणूस जन्माला आला ग, फक्त फक्त एक माणूस. तुम्ही असा विचार करून बघा फक्त की एक माणूस जर आयुष्यामध्ये नसता तर काय झालं असतं. एक माणूस जन्माला आला आणि कोट्यावधी लोकांचं जगणं समृद्ध करून गेला, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग माई, बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेबांपर्यंत पोहोचताना नक्कीच मग म्हणावंच वाटतं, एक लेखणी घेऊन एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक इतिहास तुडवून गेले. एक लेखणी घेऊन एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक इतिहास सोडून गेले आणि त्याच लेखणीनं त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताचं संविधान लिहून गेले, संविधान लिहून गेले.
क्या बात है, वा. या वर्षीचा हा कार्यक्रम येत असताना मला काही फरमाईश आल्या होत्या आणि त्यातलीच ही फरमाईश. सुंदर असं गाणं आहे, खरंच खूप छान, खास आपल्या समोर. Hello, check check. त्या रामजी बाबा प्रमाण काल सागर आमचा अभिमान, त्या रामजी बाबा प्रमाण काल सागर आमचा अभिमान, यान छावणीच, यान छावणीच राखण व माय. कुणी केलं? कुणी? आवाज येऊ दे जरा. यान छावणीच राखण व माय भीमान केलं.
उद्या सगळ्यांचे हात वरती. असं कोणी नाही केलं भलं व माय,
भीमानं केलं.
अन दिल्लीचं दालन खुलं व माय.
भीमानं केलं.
असं कोणी नाही केलं भीमान बाय,
भीमानं केलं.
असं दिल्लीचं दालन खुलं व माय.
भीमानं केलं.
एका वकिलाच्या लेखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय.
भीमानं केलं. भीमानं केलं.
अन दिल्लीचं दालन खुलं व माय.
भीमानं केलं.
सगळ्याच्या हात वरती आले पाहिजेत. तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
पोरानं शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं.
लाचारीला मुकावं.
तुमच्याच पोरानं शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. असं सभेमंदी, असं सभेमंदी भाषण व माय भीमानं केलं. असं कुणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं. आज दिल्लीचं दालन खुलं व माय भीमानं केलं. अन दिल्लीचं दालन खुलं व माय
भीमानं केलं.
त्या नागाच्या नागपुरात
त्या नागाच्या नागपुरात,
अन बुद्धाच्या घरात,
अन बुद्धाच्या घरात,
त्या नागाच्या नागपुरात अन बुद्धाच्या घरात नामकरण हे काय नामकरण आहे? 1956 साली बाबासाहेबांनी आम्हाला एक नवीन जगणं दिलं, एक नवीन आयुष्य दिलं. त्या अगोदरचं आयुष्य काय होतं? गळ्यात मडकं आणि पाठीला काय होतं? जरा येऊ दे मोठ्यानं, कारण बऱ्याच लोकांना विसर पडली आता या गोष्टीची. प्रवीण सर, या गोष्टीची विसर पडली बऱ्याच लोकांना आणि म्हणून आज प्रकर्षानं जाणवतं की ही आठवण कुठेतरी करून दिली पाहिजे आज आपल्या समाजाला. बरोबर आहे ना? आणि विसरले म्हणून नामकरण हे, नामकरण हे नवं माय,
भीमान केलं.
नामकरण हे नवं माय,
भीमान केलं.
नामकरण हे नवं माय,
भीमान केलं.
अन कुणी नाही केलं भलं माय,
भीमान केलं.
आज दिल्लीचं दालन खुलं माय,
भीमान केलं.
असं कुणी नाही केलं भलं माय,
भीमान केलं.
असं कुणी नाही केलं भलं माय,
भीमान केलं.
असं
कुणी नाही केलं भलं माय, भीमान केलं.
असं सगळ्यांचे हात वरती दे.
कुणी नाही केलं. भीमान केलं.
सगळ्यांचे हात वरती दे.
केलं नमो माय, भीमान केलं.
असं कुणी नाही केलं. दिल्लीचं दालन खुलं केलं. माझ्या भीमान, माझ्या भीमान. Thank you.
एकदा कबीर सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आदरणीय सुभाष मोहिते, आदरणीय सुनील मोहिते, अमित धडशी साडवली यांच्याकडून 500 रुपयांचा धम्मदान आलेला आहे. खूप खूप धन्यवाद.
मगाशी सरांशी बोलत होतो, म्हटलं सर खूप मोठ्या संख्येनं सगळ्या आदरणीय चैताली जाधव यांच्याकडून 500 रुपयांचं धम्मदान आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आदरणीय दीपक गंगाराम जाधव सर यांच्याकडून 100 रुपयांचं धम्मदान आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद धम्मदात्यांचे.
त्या जार मध्ये थंड आहे ना तिकडे.
मगाशी सरांशी बोलत होतो आणि सर म्हणाले की, सरांशी मी म्हणालो की सर जागा कमी पडली, तुम्ही खुर्च्या वाढवायला पाहिजेत. तर सर म्हणाले की सर पहिल्यांदा तुम्ही आलात तेव्हा खुर्च्या पॅक झाल्या होत्या, लोक उभारली होती, म्हणून आम्ही ह्या वर्षी जरा खुर्च्या जास्त वाढवल्या, पण तुमच्या कार्यक्रमामुळे ह्या वर्षीच्या पण खुर्च्या जास्त भरल्याने परत रस्त्यावरती लोक उभं राहायला लागली. सरांना म्हटलं सर हे तुम्ही प्रेम देताय. सर म्हटले सर आमची लोक चातकासारखी तुमची वाट बघत होती, सलाम संविधान टीम कधी येते आणि तो कार्यक्रम कधी बघायला मिळतोय. एवढं प्रेम खरंच मनापासून तुम्ही दिलं, त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद देतो. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी होऊ देत, जरा मनापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुमच्यासाठी खरंच. त्याच्यानंतर आणखी एक गीत तुमच्यापर्यंत येतोय. रमाईपर्यंत पोहोचताना नक्कीच मग म्हणावंसं वाटतं, माय रमा तुझा फाटका पदरच तुझ्या लेकराचं कफन झालं. माय रमा तुझा फाटका पदरच तुझ्या लेकराचं कफन झालं. कफनाविना बा भीमा तुझ्या पोटचं लेकरू दफन झालं. बा भीमा तू माझा फाटका आभाळ तुझ्या लेखणीने शिवून गेलास. बा भीमा तू माझा फाटका आभाळ तुझ्या लेखणीने शिवून गेलास. अरे कोटी कोटी लेकरं सुरक्षित राहावीत असं संविधानाच्या पाना पानात लिहून गेलास, पाना पानात लिहून गेलास.
एकदा आमच्या प्रवीण सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत सगळे पाठीमागेपर्यंत प्लीज. खूप छान त्यांनी स्टार्टिंग पासून आतापर्यंत खूप छान प्रत्येक गाण्याचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून दिलेलं आहे. खरं तर त्यांनी पोट तिडकीनं सगळ्या गोष्टी सांगत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांच्या टाळ्या व्हायला पाहिजे प्लीज. आणि आमच्या म्युझिशियन्ससाठी क्या बात, thank you. Rama उपवाशी राहिली, दीन दलितांची माऊली, रमा उपवाशी राहिली, दीन दलितांची माऊली, नाव कमविल श्रमान, नाव कमविल श्रमान, कुंकू रमाला. जरा एकदा जोरदार टाळ्या. बीटवर. क्या बात.
जरा रमाईसाठी सगळ्यांच्या हात वर यायला पाहिजे. देवरुखकर, सगळ्यांच्या रमाईसाठी एका रिदममध्ये.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावी. रमाईसाठी बीटवर आला पाहिजे, स्टार्ट टू एंड. क्या बात. असे मधुर मंजूळ वाणी ऐक रमाईची कहाणी. असे मधुर मंजूळ वाणी ऐक रमाईची कहाणी. वागे घरातले मान हो, वागे घरातले मान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. ओ माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान. नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा गळ्याची. नाही केली आशा सोन्याची.